नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, पनवेल टोमॅटो बाजारभाव, नारायणगाव मंचर टोमॅटो मार्केट रेट, सर्व मार्केटचा अपडेट रेट. सर्वाधिक दर मिळाला आहे पनवेल या ठिकाणी 3000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाचे टोमॅटो मार्केटचे अपडेट बघण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. पनवेलमध्ये 760 क्विंटल आवक 2500 ते 3000 पर्यंत आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट आहे. सरासरी दर 25 ते 30 रुपयापर्यंत आपल्याला पनवेल या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील हिंगणामध्ये आजचा बाजारभावाचे अपडेट जे आहे 1500 ते 2000पर्यंत सर्वोत्तम आवक आलेली आहे. 158 क्विंटलची आवक आपल्याला हिंगणा या ठिकाणी पाहायला मिळते. मुंबईमध्ये बाजारभाव जर बघितला तर नंबर 1 क्वालिटी 2176 क्विंटल आवक आले. सरासरी बाजारभावाचे अपडेट जे आहे 1200 ते 1600 रुपये मुंबईचा नंबर 1 क्वालिटीचा आजचा टोमॅटो बाजारभाव. नागपूरमध्ये 500 क्विंटल आवक आले. बाजारभाव जो आहे 1000 ते 1200 रुपयापर्यंतचा नागपूरचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील सोलापूरमध्ये 252 क्विंटल आवक आले. 200 ते 1000 रुपयापर्यंतचा सोलापूरचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट सरासरी दर 2 रुपये ते 20 रुपयापर्यंत आहे. पुणे मोशीमध्ये बाजारभावाचे अपडेट जर बघितले आपण तर 1000 ते 2000पर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केट रेट पुणे मोशीमध्ये सर्वोत्तम दर जो आहे 2000पर्यंत आहे. त्यानंतर नागपूरमध्ये 700 क्विंटल आवक आले. 500 रुपये ते 800 रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केट रेट सरासरी दर 5 रुपये ते 8 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये अमरावतीमध्ये 168 क्विंटल आवक आले. सरासरी दर जो आहे 400 रुपये ते 1200 रुपयापर्यंतचा अमरावतीचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच पुण्यामध्ये 2033 क्विंटल आवक आले. 800 रुपये ते 1600 रुपयापर्यंतचा पुण्याचा आजचा टोमॅटो मार्केट रेट सरासरी दर 8 रुपये ते 16 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच राज्यातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी विटामध्ये 100 क्विंटल आवक आले. 500 रुपये ते 1000 रुपयापर्यंतचा आजचा विटाचा टोमॅटो मार्केट रेट 5 रुपये ते 10 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी संगमनेरमध्ये 180 क्विंटल आवक आले. 250 ते 1500 रुपयापर्यंतचा संगमनेरचा आजचा टोमॅटो बाजारभाव सरासरी दर 2 रुपये ते 15 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. कोल्हापूरमध्ये 234 क्विंटल आवक आले. सरासरी दर 1000 ते 2000 रुपयापर्यंत कोल्हापूरचा आजचा टोमॅटो मार्केट रेट सरासरी दर 10 ते 20 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी संभाजीनगरमध्ये 93 क्विंटल आवक आले. बाजारभाव जो आहे 10 रुपये ते 25 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.